हॅलो मित्रो, कोटी देवांची अब्जावधी मंदिरे असताना, कोटी देवांची अब्जावधी मंदिरे असताना, पण एकही मंदिर नसताना जे अब्जावधींच्या हृदयावर अधिराज्य करतात त्यांना श्री छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, श्री छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात. अशा माझ्या राजाचा, अशा माझ्या राजाचा धगधगता इतिहास संपूर्ण जगाने पाहिला आहे व त्यातीलच एक सुवर्ण पान म्हणजेच प्रतापगड अफजलखान वध, प्रतापगड अफजलखान वध आम्ही सादरीकरण करत आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. शिवनेरीवर शिवबा जन्मला जनतेचा अधिपती, शिवनेरीवर शिवबा जन्मला जनतेचा अधिपती, जिजाऊ पोटी जन्माला आला बाळ तो शिवाजी, बोला बाळ तो शिवाजी, बोला बाळ तो शिवाजी, बोला बाळ तो शिवाजी, बोला बाळ तो शिवाजी.
शिवनेरीवर शिवबा जन्मला जनतेचा अधिपती, शिवनेरीवर शिवबा जन्मला जनतेचा अधिपती, जिजाऊ पोटी जन्माला आला बाळ तो शिवाजी, बोला बाळ तो शिवाजी, बोला बाळ तो शिवाजी, बोला बाळ तो शिवाजी, बोला बाळ तो शिवाजी.
शिवनेरीवर शिवबा जन्मला जनतेचा अधिपती, शिवनेरीवर शिवबा जन्मला जनतेचा अधिपती, जिजाऊ पोटी जन्माला आला बाळ तो बोला बाळ तो शिवाजी, बोला बाळ तो शिवाजी, बोला बाळ तो शिवाजी, बोला बाळ तो शिवाजी.
शिवनेरीवर शिवबा जन्मला जनतेचा अधिपती. शिवनेरीवर शिवबा जन्मला जनतेचा अधिपती. जिजाऊ पोटी जन्मला आला बाळ तो शिवाजी. बोला बाळ तो शिवाजी, बोला बाळ तो शिवाजी, बोला बाळ तो शिवाजी, बोला बाळ तो शिवाजी.
15व्या वर्षी स्वराज्याचे स्वप्न त्यांनी पाहिले. महादेवा पुढे शपथ घेऊन स्वराज्य स्थापन केले.
स्वराज्य स्थापन केले, स्वराज्य स्थापन केले.
15व्या वर्षी स्वराज्याचे स्वप्न त्यांनी पाहिले. महादेवा पुढे शपथ घेऊन स्वराज्य स्थापन केले.
स्वराज्य स्थापन केले, स्वराज्य स्थापन केले.
अजय माझ्या राजाचे चला गाऊ गुणगान. अजय माझ्या राजाचे चला गाऊ गुणगान. एक मुखाने चला बोलूया छत्रपती शिवराय. बोला छत्रपती शिवराय, महाराज छत्रपती शिवराय. बोला छत्रपती शिवराय, महाराज छत्रपती शिवराय.
शिवनेरीवर शिवबा जन्मला जनतेचा अधिपती. शिवनेरीवर शिवबा जन्मला जनतेचा अधिपती. जिजाऊ पोटी जन्मला आला बाळ तो शिवाजी. बोला बाळ तो शिवाजी, बोला बाळ तो शिवाजी, बोला बाळ तो शिवाजी, बोला बाळ तो शिवाजी.
हॅलो. शुभम साक्षी, शुभम साक्षी, स्वराली, स्वराज, संकेत, समीक्षा यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 500 रुपये. तसेच आमच्या प्रतीक्षाताई शिगवण यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 201 रुपयाचे पारितोषिक आले. तरी श्री वाघजाई जाखडी नृत्य मंडळ मौजे आगवे हुमणेवाडी, आम्ही त्यांच्या शतशः ऋणी आहोत.
शाबास.
वीणा उचलूनी कान तो निघाला, वीणा उचलूनी कान तो निघाला, खान निघाला शिवाजी मारण्याला, खान निघाला शिवाजी मारण्याला.
विडा उचलून खान तो निघाला, विडा उचलून खान तो निघाला, खान निघाला शिवाजी मारण्याला, खान निघाला शिवाजी मारण्याला.
विडा उचलून खान तो निघाला, विडा उचलून खान तो निघाला, खान निघाला शिवाजी मारण्याला, खान निघाला शिवाजी मारण्याला.
विडा उचलून खान तो निघाला, विडा उचलून खान तो निघाला, खान निघाला शिवाजी मारण्याला, खान निघाला शिवाजी मारण्याला.
सय्यद बंडा होता साथीला, शिवरायांच्या भेटी चालला,
शिवरायांच्या भेटी चालला, शिवरायांच्या भेटी चालला.
प्रतापगडाच्या पायथ्याशी आला, शिवरायांच्या भेटीला आला,
शिवरायांच्या भेटीला आला, शिवरायांच्या भेटीला आला.
शिवरायाने युक्ती लाविली, शिवरायाने युक्ती लाविली, सोबत घेऊन निघाले जीवाला, सोबत घेऊन निघाले जीवाला.
शिवरायांनी युक्ती ही लाविली, शिवरायांनी युक्ती ही लाविली, सोबत घेऊन निघाले जीवाला, सोबत घेऊन निघाले जीवाला.
सोबत घेतलं त्यांनी जीवाला, त्यांचे संरक्षण करण्याला,
त्यांचे संरक्षण करण्याला, त्यांचे संरक्षण करण्याला.
सोबत घेतलं त्यांनी जीवाला, त्यांचे संरक्षण करण्याला,
त्यांचे संरक्षण करण्याला, त्यांचे संरक्षण करण्याला.
सय्यद बंडा आणि जीवाला बाहेर ठेविले त्या दोघांना,
बाहेर ठेविले त्या दोघांना, बाहेर ठेविले त्या दोघांना.
शिवराय ते आले भेटीला, अफजल खान तो हसू लागला,
अफजल खान तो हसू लागला, अफजल खान तो हसू लागला.
शिवराय ते आले भेटीला, अफजल खान तो हसू लागला,
अफजल खान तो हसू लागला, अफजल खान तो हसू लागला.
तेव्हा खान तो बोले महाराजांना, तेव्हा खान तो बोले महाराजांना, आओ शिवाजी गले लग जाओ, आओ शिवाजी गले लग जाओ.
तेव्हा खान तो बोले महाराजांना, तेव्हा खान तो बोले महाराजांना, आओ शिवाजी गले लग आओ शिवाजी गले लग जाओ.
महाराजांनी मिठी मारली, शिवरायांनी मिठी मारली.
शिवरायांनी मिठी मारली, शिवरायांनी मिठी मारली.
महाराजांनी मिठी मारली, शिवरायांनी मिठी मारली.
शिवरायांनी मिठी मारली, शिवरायांनी मिठी मारली.
अफजलखानाने दगा असा केला, अफजलखानाने दगा असा केला, पाठीमध्ये तो खंजीर खुपशिला, पाठीमध्ये तो खंजीर खुपशिला. चिलखत होता अफजलखानाचा डाव फसला.
अफजल खानाचा डाव फसला, अफजल खानाचा डाव फसला.
शिवरायांनी संधी ती साधली, शिवरायांनी संधी ती साधली, वाघनखांचा मारा असा केला, वाघनखांचा मारा असा केला. अफजलखानाचा गोंधळ काढला, खान धरतीवर पडला.
खान धरतीवर पडला, खान धरतीवर पडला.
सय्यद बंडा तो धावून आला, जीवा मालाने मारिले त्याला.
जीवा मालाने मारिले त्याला, जीवा मालाने मारिले त्याला.
तेव्हापासून इतिहास झाला, तेव्हापासून इतिहास झाला, होता जीवा तर वाचला हो जीवा, होता जीवा तर वाचला हो जीवा.
तेव्हापासून इतिहास हो झाला, तेव्हापासून इतिहास हो झाला, होता जीवा तर वाचला हो शिवा, होता जीवा तर वाचला हो शिवा.
हॅलो, जय हनुमान ढोल ताशा पथक कामते खुर्द, जय हनुमान ढोल ताशा पथक कामते खुर्द हरेकरवाडी यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 101 रुपयाचे पारितोषिक आलंय. तरी श्री वाघजाई जाखडी नृत्य मंडळ आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.